आदिवासी विकास विभागाकडून आदिवासी समाजासाठी योजना महाराष्ट्र शासनाकडून राबवण्यात येतात. धुळे आदिवासी प्रकल्पात न्यूक्लियस बजेट अंतर्गत योजनेचे फॉर्म भरून सुद्धा कागदपत्राची पूर्तता करण्यात आली आहे. तरी देखील GST bill देऊन 4 महिने झाले असताना देखील मंजूर झालेली प्रकरणं वाटप करण्यात आली नाही आहे. या प्रकरणांना 7-8 महिने झाले असतानाही अद्याप धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा, साक्री, शिरपूर, धुळे तालुक्यातील 150 ते 200 लाभार्थी या लाभापासून वंचित असलेल्या लाभार्थ्यांना आपल्या स्तरावर चौकशी करून लाभ मिळवून देण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. आदिवासी समाजाचा सामाजिक आणि आर्थिक विकास कसा होईल म्हणून धुळे जिल्ह्यातील सर्व मंजूर झालेली प्रकरणं तात्काळ मिळावी अशा आशयाचं निवेदन जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांना देण्यात आलं आहे. यावेळी आदिवासी समाजाचा सामाजिक आणि आर्थिक विकासासाठीचा निधी इतरत्र वळवण्यात आला तर नाही ना, अशी शंका निर्माण करण्यात आली आहे. तर आम्हाला 8 दिवसाच्या आत आमचे मंजूर झालेले प्रकरण तात्काळ मिळाले नाही तर आम्ही आदिवासी विकास विभाग आयुक्त नाशिक आयुक्त कार्यालयावर भील समाज विकास मंच शिंदखेडा महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष दीपक आहिरे यांच्या नेतृत्वात तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू असा इशारा देण्यात आला आहे व यावेळी अनुचित प्रकार घडल्यास त्याला सर्वस्वी जबाबदार आदिवासी विकास विभाग नाशिक आयुक्त राहतील असं देखील सांगण्यात आलंय. यावेळी भील समाज विकास मंचचे संस्थापक अध्यक्ष दीपक आहिरे, जिल्हा सचिव अशोक सोनवणे, तालुकाध्यक्ष बापू ठाकरे, रवींद्र बोरसे, कैलास ठाकरे, अशोक ठाकरे, महेंद्र मालचे, रामभाऊ मालचे, अशोक धुळकर, दिलीप मालचे, श्यामदेव भील आदी उपस्थित होते.
जय जोहार, जिंदाबाद. मी दीपक आहिरे. आज आम्ही सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब मॅडमांना निवेदन देतोय. आदिवासी विभागामध्ये एक वर्षापासून जे न्यूक्लिअर बजेटमध्ये आदिवासी विद्यार्थ्यांसाठी, आदिवासी शेतकऱ्यांसाठी, विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या योजना असतात न्यूक्लिअर बजेटमध्ये. धुळे जिल्ह्यात आम्ही 150 ते 250पर्यंत टार्गेट असतो. त्या किराणा असेल, मिनी स्टॉल असेल, याच्यासाठी आमचे 8 ते 10 महिने झाले प्रकरण दाखल करायला. आम्ही GST bill दिला, परंतु आदिवासी विभाग धुळे यांनी आत्तापर्यंत आम्हाला प्रकरण 8 ते 9 महिने झाले प्रकरणातले आत्तापर्यंत आम्हाला मंजूर झाले असेल, आम्ही GST bill दिला, परंतु आम्हाला ते आत्तापर्यंत देत नाहीत. कारण आम्हाला आता शंका वाटायला लागली का आदिवासी विभागातला पैसा जो धुळे जिल्ह्यातला पैसा आहे तो इतरत्र वळला गेला नाही. आणि आमचे जे 25 आमदार आहेत, झाकणझुले आमदार आहेत, आदिवासींच्या कुठल्याही प्रश्नावर ते विषय मांडत नाहीत. म्हणून आमचा राग आम्ही आता सन्माननीय जिल्हाधिकारी मॅडमांना निवेदन देऊन आदिवासी विभागातला आमचा जो धुळे जिल्ह्यातला जो न्यूक्लिअर बजेटमध्ये योजना आहेत, आमचे जे मिनी स्टॉल आहेत, किराणा आहेत, हे आम्हाला 8 दिवसात आत मिळाले नाही. आम्ही मिळाले नाही तर आम्ही नाशिक आयुक्तालयावर धुळफेक आंदोलन करणार, कारण की आदिवासी महाराष्ट्रातला आदिवासी समाजावर महाराष्ट्र शासन आणि आदिवासी विभाग आदिवासींच्या धुळफेक करताय, म्हणून आम्ही आदिवासी आयुक्तावर 8 दिवसात जर आम्हाला प्रकरण भेटले नाहीत तर आम्ही आदिवासी आयुक्तालयावर कार्यालयावर आंदोलन करणार आहोत. आपकी जय, जवाहर जिंदाबाद.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Dhule.